श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार सर्वांना. मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी ज्या ज्या ठिकाणी पौरोहित्याच्या निमित्ताने यजमानांच्या घरी जातो त्यावेळेला यजमान त्यांच्या मला पहिलं देवघर दाखवतात आणि त्यांचा असा प्रश्न असतो की गुरुजी, या देवघरामध्ये एवढ्या एवढ्या मूर्ती आहेत, आता या मूर्ती आमच्या आजोबांच्यापासून पंजोबापासून चालत आलेल्या आहेत, या मूर्त्यांपैकी अनेक मूर्त्या भग्न झालेल्या आहेत. त्याशिवाय आमचे वाडवडील ज्या ज्या ठिकाणी तीर्थयात्रेला गेले, जर काशीला गेले, कुठं मथुरेला गेले, रामेश्वराला गेले, त्या त्या ठिकाणी त्या त्या मूर्त्या आणतात आणि त्या मूर्त्या इथंच देवामध्ये स्थापन करतात आणि त्यांची संख्या एवढी झालेली आहे की त्यांची पूजाच करणे आम्हाला कंटाळवाणं झालेलं आहे. त्यातले निम्मे देव तर भग्न झालेले आहेत. त्याशिवाय अनेक मूर्त्या दोन दोन तीन तीन चार चार आहेत. चार बाळकृष्ण, चार गणपती, चार पिंडी आहेत आमच्या घरामध्ये. अनेक फोटोंची तर चित्रसुद्धा जाळलेली आहेत, दिवे लावून लावून, उदबत्त्या लावून लावून. आणि आमच्या घरातल्या सर्वांच्या भावना या फोटोमध्ये, देवतामध्ये इतक्या अडकलेल्या आहेत की या देवतांचं काय करायचं हा प्रश्न आमच्यासमोर आहे. असा प्रश्न बहुतेक वेळा तुमच्यासमोरही आला असेल. तर अशा अनावश्यक मूर्तींचं, अतिरिक्त मूर्तींचं, भग्न मूर्तींचं, भग्न प्रतिमांचं काय करावं हे माता बघूया. तर अशा भग्न आणि जीर्ण झालेल्या मूर्त्यांचं विसर्जन करणंच योग्य ठरतं. तर हा विसर्जन विधी कसा करायचा, तर कोणत्याही शुभ दिवशी एका ताम्हणामध्ये सर्व या मूर्त्या एकत्र करायच्या आणि अगोदर मी तुम्हाला जो षोडशोपचार पूजाविधी सांगितलेला आहे त्यामध्ये पंचामृत अभिषेक आहे, पाण्याने अभिषेक करणे आहे, त्याप्रमाणे तो सर्व अभिषेक पंचामृत अभिषेक करून पूर्ण मूर्तींची षोडशोपचार पूजा करायची. आवाहनापासून ते नैवेद्यापर्यंत, प्रार्थना समर्पणापर्यंत पूर्ण विधी करायचा. त्याच्यानंतर दही भाताचा नैवेद्य समर्पण करायचा आणि हातामध्ये अक्षदा घेऊन त्या मूर्त्यांना प्रार्थना करायची. जरी आत्तापर्यंत त्या मूर्त्या भंगलेल्या असल्या, जीर्ण असल्या तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये त्या देवतांविषयी श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेमुळे त्या मूर्तीमध्ये देवत्व असतं. ते देवत्व विसर्जन करण्या अगोदर जेवढी वर्ष त्या देवीदेवतांनी तुमच्या घरामध्ये निवास करून तुमच्या कुटुंबियांना जो काही आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वादाबद्दल आपण कृतज्ञता कर व्यक्त करायची. आणि यानंतर हेच तत्व आम्ही ज्या वेळेला नवीन मूर्त्या घरामध्ये आणू हे तत्व पुन्हा या मूर्त्यामध्ये आपल्याला आणायचं आहे या भावनेने हातामध्ये अक्षता घेऊन मंत्र म्हणायचे. विसर्जयामि देवेश सर्वकर्म फलप्रद अस्मद्गृहे कृतो वासो शान्तिदः पुष्टिदो भवेत्. अङ्गान्यूनम् अनावृत्तिं कृत्वा अपचयादृते निवासोपद्गृहे कार्यस्तया सुलक्षणो यथा यत्कृतां तु मया पूजां गृहीत्वा भवशान्तिदः यत्न्यूनम् अधिकं भूतं क्षमस्व जगदीश्वर. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम् इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च. असे मंत्र म्हणून त्या अक्षरा सर्व मूर्तींवरती व्हायच्या. ह्या मूर्त्यांनी तुमच्या घरामध्ये एवढी वर्ष वास्तव्य केले असल्यामुळं तुमच्या मनामध्ये त्या देवीदेवतांबद्दल श्रद्धा असल्यामुळे लगेचच्या लगेच ते तत्व काही विसर्जन होत नाही. त्यामुळं त्या मूर्त्या एका डबीमध्ये ठेवून त्या डबीला जे किंवा त्या डब्याला एका लाल कापडामध्ये बांधून तो एका सुरक्षित ठिकाणी तसाच ठेवायचा. एक दीड महिना हे तत्व जायला लागतो आणि त्यानंतरच त्या मूर्त्या तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. आता काही वेळेला चांदीच्या मूर्त्या असतात किंवा काही तांब्याच्या मूर्त्या असतात, तर त्यावेळेला त्या मूर्त्या तुम्ही एखाद्या सोनाराला दिल्या आणि त्याच्यामध्ये अजून भर घालून तुम्ही नवीन मूर्त्यासुद्धा घेऊ शकता. परंतु एक गोष्ट लक्षामध्ये ठेवायची आहे, त्या मूर्त्यांची जी काही घट येईल सोनाराकडनं त्याचे पैसे मात्र तुम्ही घेऊ नका, ते मूर्त्या तसेच त्या सोनाराला द्या. कारण ह्यामध्ये सुद्धा तुम्ही जे काही एवढ्या वर्ष पूजन केलेलं आहे त्या देवीदेवांचा आशीर्वाद तुम्हाला परत पैशाच्या रूपाने दोष लागायला नको म्हणून ते पैसे न घेता तर तशाच मूर्त्या तुम्ही त्या सोनाराला देऊ शकता. काही वेळेला काच्या काचेची फ्रेम केलेल्या तसबिरी असतात, त्यावेळेला ती एक फ्रेम पूर्णपणे काढून त्या तसबिरी वाहत्या पाण्यामध्ये चांगल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे, स्वच्छ पाणी आहे, या ठिकाणी तुम्ही ते काय करता, विसर्जन करू शकता.
आता तुमच्यापैकी काही जणांना वाटलं की या मूर्त्या आम्हाला विसर्जन नाही करायचा, एखाद्या चांगल्या संस्थेला आम्ही त्या देणार आहोत, तर अशाही काही संस्था आहेत की ज्या मूर्त्या घेऊन त्याच्या योग्य प्रकारे विधिवत विसर्जन करतील आणि त्याचा उपयोग पर्यावरणासाठी होईल. अशाही काही संस्था आहेत, त्यांची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. हा सर्व भाग आपण श्रीकृष्णाचरणी समर्पण करूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. हा भाग आपल्याला कसा वाटला अवश्य कमेंट्समध्ये लिहा. आपल्या काही सूचना असतील अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. शुभं भवतु.